या ठिकाणी पाकिस्तानी आसुरी वृत्तीचा जाहीर निषेध या ठिकाणी पायानं त्यांचा नकाशा तुडवून करतोय. भारत माता की, भारत माता की जय! वंदे वंदे वंदे! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी! अरे, या पाकिस्तानचं करायचं काय? या पाकिस्तानी वृत्तीचं करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पाकिस्तान मुर्दाबाद! जय महाराष्ट्र. पहिला व्यवस्थित करा त्याला. व्यवस्थित करा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! काल पहलगाम या ठिकाणी अखंड देशामधून अनेक नागरिक गेले होते. त्यांच्यावर अचानकपणे जो भ्याड हल्ला करून काही लोकांना त्या ठिकाणी मृत्यू आला. खऱ्या अर्थानं या वृत्तीचा, या आसुरी वृत्तीचा आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर एक संघटन जे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत आहे आणि त्या संघटनाला मदत करणारं लष्कर ए तोयबा हे संघटन आहे. खऱ्या अर्थानं या सगळ्या यंत्रणेच्या मागं पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानानं प्रत्येक वेळी आमच्या देशावर अशा भ्याड हल्ल्या घडवून आणण्यामागं प्रयत्न केलेला आहे आणि आता ते नाकारतायत. परंतु खऱ्या अर्थानं इंटेलिजन्स ब्युरोनं ही संपूर्ण माहिती काढलेली आणि त्या अनुषंगानं आमच्या देशाच्या पंतप्रधानावर आणि इथं असलेल्या कायदा सुव्यवस्थेवर आमचा पूर्णतः विश्वास आहे. खऱ्या अर्थानं यामध्ये असलेल्या सर्व जबाबदार लोकांवर या ठिकाणी जशास तसं उत्तर देण्याची कारवाई हा आमचा भारत सरकार करेल आणि खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय मिळेल. या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही या ठिकाणी दिलेली आहे आणि या आसुरी वृत्तीचा विरोध आम्ही या ठिकाणी केलेला आहे. खऱ्या अर्थानं पाकिस्ताननं जर अशा कारवाया संपवल्या नाही तर अखंड जगाच्या नकाशातून पाकिस्तान हे नामशेष करून पूर्णतः पाकिस्तान मुक्त हे देश, हे जग केलं जाईल, एवढी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीनं ग्वाही देतो. जय हिंद, जय.